नवापूर बी.एड महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस साजरा. श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभाग आयोजित नुकताच राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, विजय वेताळ, प्रतीक गावित होते. कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी यांनी केले. स्वामी विवेकानंद यांचे विचार प्रत्येक युवकांनी आपल्याच मनात ठेवून कार्य केल्यास नक्कीच देश प्रगतीपथावर जाईल, असा आत्मविश्वास प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी व्यक्त केला. डॉक्टर मंदा मोरे यांनी सर्व स्वयंसेवकांच्या अंगी विवेकानंदांचे गुण आत्मसात करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन डॉक्टर जगदीश काळे यांनी केले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.